नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला विषय काय आहे ते. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडते. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असं हे श्रीनाथ केसरीचं मैदान आहे. मित्रांनो, या मैदानाला प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर गाडी आहे, द्वितीय क्रमांकाला थार, तृतीय क्रमांकाला तृतीय, चतुर्थ आणि पंचम क्रमांकाला ट्रॅक्टर आहे. त्याचप्रमाणे सहाव्या नंबरला बुलेट, त्यानंतर सात ते दहा क्रमांकासाठी टू व्हीलर गाडी देखील ठेवण्यात आली आहे. याचप्रमाणे गट पासला देखील एच एफ डिलक्स बाईक आहे मित्रांनो. तर हे एक नामांकित आणि मोठं मैदान, इतिहासात नोंद होईल असं मैदान या ठिकाणी नऊ नोव्हेंबरला पार पडणार आहे. आणि या मैदानाची प्रवेश फी बघितली तर अकरा हजार रुपये इतके आहे मित्रांनो. तसेच क्वार्टर फायनलला देखील एक ते दहा नंबर काढण्यात येणार आहेत. त्यामध्ये प्रत्येकाला एकवीस हजार रुपये इतकं बक्षीस आणि मानाची गदा देखील दिली जाणार आहे. तर मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे वळूया आपण. तर बकासूरचा पैरा कोण असणार या मैदानामध्ये याची चर्चा सर्वत्र चालू आहे, त्याचबद्दलचा आपला व्हिडिओ आहे. तर मला जे पैरे वाटत आहेत, म्हणजे तीन पैरे असे वाटतात की ते या मैदानामध्ये पळू शकतात. तर तर एवढं मोठं मैदान आहे त्यामुळे टॉपचाच पैरा असणार. तर त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा नाव येतं कारुंड एक्सप्रेस चिक्याचं. तर मित्रांनो, ज्या ज्यावेळी बकासूर आणि चिक्या ही गाडी पाहिलेली आहे त्या त्यावेळी त्यांनी एक नंबर केलेला आहे. तर ही जोडी पळण्याची दाट शक्यता या मैदानामध्ये आहे. आणि जेव्हा जेव्हा हा जोड जोत्यात आला आहे तेव्हा त्यांनी विक्रमच केलेला आहे मित्रांनो. तर बकासूर आणि चिक्या ही आपली पहिली जोडी आहे. त्यानंतर घोटचा सर्जा, कारण की बकासूर आणि घोटचा सर्जा या गाडीला देखील टॉपचं स्पीड लागतं आणि ही गाडी देखील जाईल त्या मैदानामध्ये गुलालात राहते. तर बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी देखील पळण्याची शक्यता या मैदानामध्ये आहे, कारण की टॉपचं मैदान आहे त्यामुळे टॉपचंच नियोजन असणार आहे बकासूरचं. त्यानंतर आपला लाडका बकासूर आणि त्याच्याबरोबर अजून एक बैल पळू शकतो, तो म्हणजे अमित शेठ भाडळे फुरसुंगीकरांचा चिमण्या. कारण की मित्रांनो, चिमण्याला देखील टॉपचं स्पीड आहे आणि चिमण्या देखील एक नंबरमध्ये पळणारा बैल आहे. तर चिमण्या आणि बकासूरचा पैरा व्हावा ही भरपूर प्रेक्षकांची इच्छा आहे. तर चिमण्या आणि बकासूर देखील या मैदानात पळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. आणि जर ही गाडी पाहिली तर नक्की ही गाडी देखील गुलालात राहू शकते. तर हे तीन पैरे मला वाटत आहेत की बकासूर सोबत असू शकतात या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. तर तुम्हाला कोणता पैरा असू शकतो बकासूरचा या मैदानामध्ये ते नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.